माझं नाव गजानन विठ्ठल खरात, राहणार हरणी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. जरांगे पाटील हे आरक्षणाचे जनक यांच्याबद्दल मी एक गीत गाणार आहे, तरी सर्वांनी त्या गीताकडं लक्ष द्यावं. हिम्मत मर्दाची, छाती पोलादी, डरकाळी वाघाची, होती डरकाळी वाघाची. आंतरसराटी गावामधल्या मनोज जरांगेची, आंतरसराटी गावामधल्या मनोज जरांगेची. केले उपोषण आरक्षणाच्या साठी, वीस लाख मराठा घेऊन आपल्या पाठी. अरे जिद्दीने लढला उराशी भिडला, जिद्दीने लढला उराशी भिडला, किती चळवळ त्या मर्दाची. आंतरसराटी गावामधल्या मनोज जरांगेची, आंतरसराटी गावामधल्या मनोज जरांगेची. शहाण्णव कुळी कुणबी मराठा, पाटील राजपूत भामटा, आम्ही सारे एक होऊ, आम्ही प्राणपणाशी लावू. आम्ही सारे एक होऊ, आम्ही प्राणपणाशी लावू. अरे एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, करू गर्जना शूर शिवबाची. आंतरसराटी गावामधल्या मनोज जरांगेची, गावामधल्या मनोज जरांगेची.
सांग ना.
हा, नमस्कार. गीत आवडलं असेल तर ला लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.